Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
धावत्या लोकलमधून पडलेल्या तरुणीची ओळख पटली. आकांक्षा जगताप असं मुलीचं नाव. गंभीर दुखापत झाल्यानं सदर तरुणीचा मृत्यू. आसनगाव वासिंद दरम्यान वेहलोली फाट्याजवळ मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास धावत्या लोकलमधून एक तरुणी पडली होती. तिला उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र सदर तरुणीची ओळख न पटल्यानं तिच्या नातेवाईकांशी संपर्क करण्याचे प्रयत्न शहापूरमधील जीवरक्षक आपत्ती टीम सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते सोशल मीडियाचा वापर करत शोध घेत होते. दरम्यान रात्री उशिरा तरुणीची ओळख पटली असून आकांक्षा दीपक जगताप असं मुलीचं नाव असून भोपरगाव डोंबिवली येथील असल्याची माहिती समोर आली असून तिचे नातेवाईकांनी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली आहे. लोकलमधून पडल्यानं गंभीर दुखापत झाल्याने तिचा मृत्यू झाला असून शवविच्छेदनाची कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. लोहमार्ग पी सी संदीप जाधव, जीवरक्षक सदस्य अभिजित ओंकारेश्वर, रवी मडके, समीर चौधरी यांच्या मदतीनं हॉस्पिटलमधून बॉडी विपरीत गावी पाठवण्यात आली आहे. Breaking news Marathi, Shahapur.